किती छान दिसत आहे ना. आणि ते फूल आणि त्याच्यातून ते छोटे छोटे केळी. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज आहे संडे आणि सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश झाली, हेअर वगैरे वॉश केले. आज आज आहे सुट्टीचा दिवस त्याच्यामुळे. आणि बाहेरचा ॲटमॉस्फिअर पण एकदम छान आहे. पाऊस पडून गेला आहे आणि आता थोडेसे असे धुकं धुकं टाईप आहे, म्हणजे फॉगी मॉर्निंग. सो खूपच भारी वाटतं म्हणजे बाहेरचं ॲटमॉस्फिअर बघून. सो बघूया आपण आपला आजचा व्लॉग कसा होतो. सो बघत राहा तुम्ही पण. हे बघा, इथे आमच्या झाडाचे ते चार गुलाब एकदम व्यवस्थित उमललेले. आज त्या दिवशी छोट्याशा कळ्या होत्या पण आज एकदम छान उमलले. त्यातनं थोडं थोडं पाणी पण पडतंय, पाऊस येऊन गेला त्याच्यामुळे. आणि इकडचा जो गुलाब आहे ना त्याला अजून पानच फुटत आहे, फुल तर काही अजून दिसत नाही आहे, कळी वगैरे. बघा इकडे पाऊस वगैरे येऊन गेलेला आहे आणि अशी फॉगी मॉर्निंग टाईप वाटते. व्हिडिओमध्ये जास्त क्लिअर नाही दिसणार बट ते मला रिअलमध्ये बघायला खूप छान वाटतंय. इकडे मी चहा बनवते. चहा वगैरे झाला की मग काय बाकीचे कामं असतील ते. हे बघा इथे माझा चहा उकळतोय. आज नाश्त्यासाठी काय आहे ते ठरलेलं नाही आहे बट बघू. दर प्रत्येक संडेला आमचं असंच असतं, आधीच ठरलेलं असतं उद्या काय नाश्ता बनवायचं, पण आमचं <laughs> काल काहीच ठरलेलं नाही आहे. सो बघूया आता काय होतं. तिकडे चहा उकळत होता आणि मी इकडे घरातली सगळी झाडझूड करून घेतली आणि आई पण देवपूजा करून घेत होत्या. हे बघा आमच्या विंडोमध्ये ना चिमण्यांनी घरटं केलं त्यांच्यासाठी, तर ते आता सुकत चाललं आहे, ओलं गवत होतं पूर्ण आणि त्याच्यामध्ये एक चिमणी दिसते बघा छोटीशी हालचाल करताना. छोटे छोटे ते दोन. सकाळी सकाळपासून त्यांचा चिवचिवाट आम्ही ऐकत असतो. ते बघा एक एक दिसते माझ्या मते. हे बघा रोज सकाळी आम्हाला त्यांचं घरटं बघायला भेटतं, त्या असतात, त्यांचा चिवचिवाट पण असतो. आणि विंडोमध्येच केलं आहे बघा ना असं, त्याच्यामुळे आम्ही ती विंडो ओपन पण करत नाही, जशी आहे तशीच ठेवलेली आहे. आम्हाला तिला हलवताच येत नाही, मागे पुढे करणार पण नाही. बिचाऱ्यांनी इतकं त्यांच्यासाठी घरटं बनवले आणि आपण उगीच कशासाठी. आता आई आणि मी आम्ही दोघी इथे चहा घेतोय.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, या सगळे चहा घ्यायला.
आता आम्ही चहा वगैरे पिऊन झाल्यावर बघू पुढचं काय. आणि आलंय वाटतं चिमण्या. ही बघा, ही एक मोठी चिमणी, ही जी दिसती ना ती, आणि अजून एक मोठी आहे आणि अजून दोन छोटे आहे.
आमचं रोजचं.
हां, रोज त्यांचा चिवचिवाट असतो सकाळी सकाळी. इकडे मी सकाळी सकाळी सगळं जिना वगैरे झाडून घेते, कारण की खूप सारी धूळ बसलेली आहे त्याच्यामुळे.
खूप धूळ येते, खूप धूळ येते जिन्यामध्ये, खूप धूळ साचलेली असते, त्याच्यामुळे ना झाडूनच घ्यावं लागतं. आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्याने ओले पाय पण मग मध्ये येतात ना, तर मग ते जिना अजून खराब होऊन जातो. त्याच्यामुळे मग जे काही धूळ वगैरे आहे ते झाडून घेते आधी. इकडे आणणे आम्ही ना म्हणजे पीठ दळून आणलं होतं, तर ते सगळं चाळून वगैरे डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. उद्या आहे आमच्याकडे पित्र, त्याच्यामुळे आज आमची भरपूर सारी तयारी करून ठेवायची आहे आम्हाला, त्यामुळे आज बरीच कामे आहेत. सो बघूयात कसा होतोय आपला आजचा दिवस. हे बघा, ही आहे म्युसली. तिला आणून जवळजवळ दोन महिने होते तिला आता, तिला अजून ओपन केलं नव्हतं मी, त्याला आज मुहूर्त लागतोय ओपन करायला खूप. आणि त्यात त्यातले त्यात मी हे खूप बोलणे ऐकून त्याला ओपन करते, नाही तर ते अजून पण काढलं नसतं मी. आज आमच्या ब्रेकफास्टसाठी आम्ही म्युसली खाणार आहे. त्याच्यासाठी मी डाळिंब सोलते, इथे थोडंसं डाळिंब टाकायचं आहे, बघू शकते आम्ही बाउलमध्ये घेतलं आहे. सो ते खाणार आहे आता आम्ही. इकडे मी आमच्या नाश्त्यासाठी पोह्यां सॉरी पोळीचा चुरमा केला आहे, म्हणजे रात्रीच्या दोन तीन पोळ्या शिल्लक होत्या, त्यांचा चुरमा केला आहे. आणि आता आम्ही नाश्ता करू. आणि इकडे आईंची लसूण वगैरे सोलण्याची तयारी चालू आहे, म्हणजे उद्याची तयारी चालू आहे, लसूण वगैरे सोलून ठेवताय. आणि इकडे बघू शकता तुम्ही ड्रायफ्रूट्स पण बारीक करून ठेवलेले. सो आता आमची एक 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 तयारी करतोय आम्ही. घरातली मोस्ट ऑफ कामं आवरून झाली आहे आणि नाश्ता केला, जेवण बाकी आहे, भूक लागेल तसं जेवण बनवणार आहे मी. आणि आता मी आणि हे आम्ही दोघे चाललो आहे बाजारात, भाजीपाला आणायचा आहे आणि काही मॉलमधून वस्तू पण घ्यायच्या आहे. तर चाललो आहे आम्ही दोघे. आणि आज रविवार आहे, सकाळी सकाळी चाललो आहे, कारण की सकाळी सकाळी शेतकरी आलेले असतात, त्याच्यामुळे भाजीपाला जरा व्यवस्थित भेटतो. आणि आज पावसाचं पण वातावरण आहे, तर आता पाऊस उघडलेला आहे म्हटलं, उघडला तर जाऊन येऊ, परत दुपारी वगैरे पाऊस आला तर मग परत राहून जाईल बाजारात जायचं. सो बघत राहा तुम्ही पण. बघा इथे सगळे यांचे शर्ट काढून ठेवले, आता ते प्रेस करायला द्यायचे. आमच्याकडे घरी इस्त्री आहे पण वेळ नाही आहे इतका त्यांना आणि मलासुद्धा, त्याच्यामुळे ते आता आम्ही बाहेर देतोय प्रेस करण्यासाठी. चाललो आहे आता आम्ही, पाऊस पण थांबलेला आहे. आणि हे बघा एवढ्या दोन पिशव्या आहे, एक इस्त्रीच्या कपड्यांची, दोन्ही पण तेच आहे, आणि एक भाजीपाल्यासाठी घेतलेली आहे, ती त्या पिशवीमध्ये ठेवली आहे. सो आता चाललो आहे आम्ही, चलो. सकाळी सकाळी अजून गावामध्ये गर्दी नाही आहे, पण दुपारनंतर बरीच गर्दी होईल, मग भाजीपाला येतो सगळा दुपारनंतर, तेव्हा मग.
आम्हाला गूळ घ्यायचा होता, तर आम्ही गूळ घेण्यासाठी गेलो. हे दुकान आहे ना, मोठ्या गणपतीचं मंदिर आहे ना, त्याच्यासमोरच असतं. दर शनिवारी आणि रविवारी असतं फक्त. तर इथे ना विदाऊट केमिकलचा गूळ असतो, त्याच्यामुळे आम्ही नेहमी इथूनच गूळ घेत असतो. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मॉलमध्ये. मला मॉलमधून दोन तीन गोष्टी घ्यायच्या होत्या, काही किराणा आणि काही एक दोन अशा वस्तू बघायच्या होत्या, तर तिथे गेलो, त्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो बाजारात. बरीच गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. इथे आम्ही सगळा भाजीपाला व्यवस्थित निवडून वगैरे ठेवतोय उद्यासाठी, म्हणजे उद्या सोपं जाईल फक्त भाज्या बनवायला. इकडे मी आता भाजी पोळी बनवतीये जेवणासाठी. आमच्या शेपूची भाजी बनवली आहे आणि पोळ्या. नाश्ता केला होता त्याच्यामुळे भूक नाही लागली, सो आत्ता भूक लागली त्याच्यामुळे मग आत्ता बनवतीये. इकडे आम्ही आता सगळेजण जेवण करायला बसलो आहे आणि रस्सा शेपू खाणार आहे आम्ही. आणि मी मला हा जाम घेतला आहे, फरसाण घेतलं आहे, शेपूची भाजी, एक पोळी. या तुम्ही पण जेवण करायला. इथे आता एक खूप मोठं काम चालू आहे, <laughs> म्हणजे नारळ फोडायचं काम चालू आहे.
ए घालून राहिलं.
आम्हाला उद्या खिरीसाठी ओला नारळ पाहिजे ना, तर आई एक नारळ फोडताय आणि हे एक नारळ फोडताय.
जे की आमच्या मळ्यात खूप नारळ आहेत, पण आम्हाला काही काढता येत नाही ते, त्यामुळे आम्ही ओले ओले विकत आणले आम्ही.
अशा हे आम्ही विकत आणलेले.
याच्यात पाणी आहे ते
पाणी पाणी नाही काय,
आहे पण ते बाहेर
हळूहळू व्यवस्थित नसेल फुटलं म्हणून नाही येते,
अगं पूर्ण फोड
थांब
मधून नसेल फुटलं.
पूर्ण बेर.
<laughs> आम्ही त्यातलं पाणी काढतोय,
ओझं थोडं
पण आहे की नाही पाणी काय माहिती त्याच्यामध्ये.
अगं इथं हे पूर्ण वाटी झाली त्याची वाटी.
हां, त्या वाटीला होल मारा ना, मग ते पाणी येईल ना बाहेर.
या बाय. थांब थांब थांब, पडतंय पडतंय, थांब ना, हातावर नको ना बाबा माझ्या.
थांब ना गाईस, हे खूप हार्ड वर्किंग.
आणि यांचं इकडं एक एक नारळ सोडायचं काम चालू आहे.
सोलले गेले नाही, पण माझं सोलणं खूप वेगळं आहे.
फोडा नारळ, बघू दे पाणी करा. इकडे दुसरं नारळ फोडायचं मिशन मिशन चालू आहे. आम्ही
खाली
जेवण वगैरे भांडे वगैरे सगळं काही आवरून झालेलं आहे. इकडे नारळ नारळाचं म्हणजे नारळ फोडायचं काम चालू होतं त्यात, आणि त्यातून बरंच पाणी निघालंय.
मिशन नारळ. माझ्या नारळाची खीर तयार होईल पार आता तरी त्याचं नारळ फुटत नाहीये.
बघा याच्यात यातनं पण पाणी काढलंय.
सो आता आम्ही थोड्या वेळाने आमच्या मळ्यात जाणार आहे.
चालाय तो.
तर आम्ही मळ्यात कशासाठी जाणार हे तुम्ही बघत राहा. काहीतरी आणायचं आहे आम्हाला मळ्यातून. सो बघा तुम्ही पण. हे बघा, बघू शकता तुम्ही, इतकं कपभर पाणी निघालंय. थोडंसं मी त्याला गाळून घेतलंय कारण की ते नारळाचं पडलं होतं ना त्याच्यामध्ये.
हे बघ, कशी वाटी काढली पाहिजे आणि याला काढता सुद्धा येत नाही, डायरेक्ट निघून आलं.
सो
दे बरं थोडं खायला दे.
सगळं खोबरं वगैरे काढून झालंय आता. एवढं खोबरं निघालंय दोन नारळांचं आणि इतकं पाणी.
त्याच्यात परत आम्ही खिरी.
आम्ही सगळे घरात होतो आणि आमचं काही बाहेर लक्ष नव्हतं, पण खालून खूप जोरात ओरडण्याचा आवाज येत होता छोट्या मुलींचा. तर आम्ही वरतून बघत होतो पण काही समजत नव्हतं खाली काय. तर आम्ही खाली जाऊन बघितलं तर आम्हाला काहीतरी वेगळंच बघायला भेटलं. आमच्या घराच्याच समोर म्हणजे इथे पायऱ्यांच्या तिथे दगडाच्या खाली सापाचं पिल्लू लपलं होतं, नाग होता तो. आणि आम्ही सर्पमित्राला पण बोलवलं तर तो बघा कसा पकडतोय.
दगडा खाली, दगडा खाली. आहे ते तिकडे निघाला पाय. वळा वळा केलं ना आता त्यानं. हा तिला तो बाय, तो बाय, तो बाय. तो बाय, तो बाय.
तर बघू शकता इथे तुम्ही तो दादा कसा पकडतोय. त्याची आधी त्यांनी शेपटी पकडली आणि त्याला बरणीमध्ये टाकलं. मला तर खूपच भीती वाटत होती बाबा. ऑब्व्हियसली सगळ्यांनाच भीतीच वाटते, अंगावर काटाच येत होता मला तर.
ती ना जाणे जण ते पिल्लू आहे ती.
थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललोय मळ्यामध्ये. आम्हाला आणायचे आहेत केळीची पानं. सो आम्ही चाललोय, सो बघत राहा तुम्ही. हा आहे आमच्या मळ्याकडे जाण्याचा रस्ता. सो आता आम्ही चाललोय. पाऊस पण थांबलेला आहे. हे बघा, हे आमच्या मळ्यातलं मंदिर आहे, गवळी बाबाचं मंदिर आहे इथे, बांधावरचा देव आहे.
बांधावरचा देव आहे आमचा.
चलो आता मी दर्शन घेत.
माझी बायको दर्शन करते आता. आणि आमचे देव बाप्पा, आमचे गवळी बाबा.
हे बघा इकडे केळीची पानं आहे हे. सो आता आम्ही घेतो. म्हणजे असं पूर्ण प्लेन पान पाहिजे. हां, हे वालं घ्या. हे बघा, हे पुढं पण छान आहे हो, पण ते मोठे उंच आहे
हे घे, हे घे लगेच लगेच घे. तू ते कसं ठेवणार स्नेहल?
पिशवीमध्ये. हे बघा, हे एक घेतलंय, काढलंय. चलो हे बघा, इथे केळी यायला सुरुवात होती ते फुलामधून.
हे घे दुसरं.
बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय ना.
लवकर.
आणि ते फूल आणि त्याच्यातून ते छोटे छोटे केळी अजून म्हणजे ती बनताय, तयार होत आहे म्हणजे.
आता ते तयार होतं.
चलो आता आम्ही चाललोय घरी पटकन, कारण की आता होतंय पावसाचं वातावरण. आणि हे बघा इथे केळी आलेली पूर्णपणे, म्हणजे तयार व्हायला वेळ लागेल अजून, छोटे छोटे ते.
तयार होते ते. हम्म.
चलो.
असे झाड आहेत.
हे बघा मी पिशवी आणताना छोटी पिशवी आणली, त्याच्यामुळे ते पानं जरा वरती निघाले. आता व्यवस्थित पकडून न्यावे लागेल त्याला.
हम्म.
चलो.
चलो.
पावसाचं वातावरण झालंय आणि हवा पण भरपूर सुटली, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय घरी, पटकन जातो. आम्ही इथे आमच्या गॅलरीमध्ये उभं राहून आहे ना बाहेरच्या
बाया म्हणजे इष्ट आतमधल्या असल्या ना
तो दगड तो दगड आपल्या
व्ह्यूची मजा घेतोय.
त्या तरुणी असतात.
तो दगड आपल्या कामाचा बरं का, तो दगड कुठले माग कुठे दगड
ह्या दोघांच्या चालू आहे गप्पा, म्हणजे आम्ही मळ्यातून जाऊन आलो ना,
कोणता नाही नाही तिथंच ठेवायचा तो.
खरंच.
तर त्याच्यामुळे.
मग
इकडे मी चहा बनवते आता आमच्यासाठी, मस्तपैकी आलं वगैरे टाकून, थोडंसं एक्स्ट्रा आलं टाकलंय कारण की सगळ्यांनाच नॉर्मल नॉर्मल सर्दी टाईप वाटतंय, त्याच्यामुळे. इकडे दूध वगैरे आहे. सो आता आम्ही चहा पिऊ आणि मग स्वयंपाक वगैरे. हे बघा घरातून मध्ये गेली आणि चहा ठेवला होता, पण तोपर्यंत पावसाची सुरुवात पण झाली, पाऊस पण यायला लागला.
बाजूच नाही ना.
बरं झालं आम्ही सगळं आमचं गावातलं काम वगैरे होतं ते सगळं काही करून आलो पटकन, आणि आत्ता पावसाची सुरुवात झाली. चहा वगैरे पिऊन झालाय आणि आता स्वयंपाकाची तयारी. आज जेवणामध्ये बनवायचं दोडक्याची भाजी. इथे मी दोन दोडके घेतले, तर दोडक्याची भाजी बनवायची आज.
हे गॅस चालू आहे.
गॅस कसं काय चालू झाला? दोडके घेतले आणि दोडक्याची भाजी बनवायची आज. दोडक्यामध्ये आम्ही थोडीशी डाळ पण टाकणार आहे, ती डाळ थोडीशी भिजायला ठेवली आहे. सो चलो आता आता स्वयंपाक करते. आणि बाहेर बघा पाऊस दिसतोय की नाही व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण चालू आहे पाऊस. हे बघा इथे आमच्या ते थेंब पडत आहे. बाय the way आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि ऑलमोस्ट घरातलं सगळं काही आवरून झालेलं आहे. रात्रीचे भांडे वगैरे जेवण वगैरे सगळं काही झालं आहे. इकडे दूध वगैरे तापवून ठेवलेलं आहे उद्यासाठी, आणि गॅस वगैरे सगळं काही क्लीन करून ठेवलं आहे. इकडे हे भांडे थोडेसे ओले, त्यातनं पाणी येते त्याच्यामुळे ते असे ठेवले थोड्या वेळासाठी. बाकी सगळं क्लीन करून झालं आहे आणि आता आम्ही झोपणार आहे, कारण की उद्या सकाळी परत आम्हाला खूप लवकर उठायचं आहे. सो बघूया आपण, तुम्ही नेक्स्ट व्लॉग पण नक्की बघा आणि हा व्हिडिओ आपला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.